भडंगला बघा कलर काय भारी आलेला आहे आणि यातला कढीपत्ता कढीपत्ता आहे ना कलर चेंज न होता सुद्धा मस्त असा चुरचुरीत भाजलेला आहे. कढीपत्ता जितका चांगला भाजला जातो ना तितकीच आहे ना भडंगला टेस्ट छान येते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी तु पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. गौरी गणपती स्पेशल झटपट आणि तोंडाची चव वाढवणाऱ्या चटपटीत भडंगचा वेगळा प्रकार बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. साहित्य काय घेतले ते दाखवते. तर इथं बघा अर्धा किलो हे कुरमुरे घेतलेत, याला मुरमुरे सुद्धा म्हणतात. तर इथं ना मी दोन चमचे मेथकूट घेतलेला आहे, हिंग घेतलाय अर्धा चमचा, काळं मीठ घेतलंय दोन चमचे, पण आपल्याला एवढं काय लागणार नाहीये, यातलं थोडंच लागणार आहे. सायट्रिक ॲसिड घेतले, चटपटीत चव येते. जर सायट्रिक ॲसिड नसेल तर लिंबाचा रस घेतला तरी चालेल. इथं दोन चमचे लाल तिखट घेतले, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. इथं घेतलं आहे मी आमचूर पावडर आणि यामध्ये ना थोडासा चाट मसालासुद्धा मिक्स केला आहे, म्हणजे एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा चाट मसाला. इथं एक वीस पंचवीस लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर असा कढीपत्ता घेतलेला आहे. तर सुरुवात करूया. सुरुवातीला यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालूया. तर या वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या आहेत, यामध्ये आपल्याला अगदी एकच चमचा सायट्रिक ॲसिड घालायचे. तर हा छोटा चमचा असल्यामुळं मी दोन चमचे घालून घेते. अगदी जास्त घालू नका, नाहीतर मग काय होईल ना, जास्त आंबटसर होऊ शकते. यामध्ये घालायचे चवीनुसार काळं मीठ, जर लागले तर आपण परत घालू. आता यामध्ये ना हे लाल तिखट घालून घ्यायचे. यामध्ये ना दोन चमचे मेथकूट घालायचे आणि इथं मी आमचूर पावडर आणि चाट मसाला घेतला होता तो सगळा घालून घेते. तर एक चमचा आमचूर पावडर आणि चाट मसाला घेतला होता. यामध्ये ना तेल घालून घ्यायचे आणि मिक्सरवर आहे ना अगदी बारीकसर असं वाटून घ्यायचे. तर इथं पाणी वगैरे अजिबात नाही वापरायचं. ते बघा अगदी बारीकसर असं वाटून घेतले, पाण्याचा कुठंही वापर केलेला नाहीये. आता हा मसाला आहे ना साईडला ठेवूया. तर इथं अर्धा कप मी बेसन घेतलेले. आता यामध्ये ना अगदी थोडासा पापडखार घालते मी. पापडखार घातल्यामुळे ना शेव छान फुलते आणि चवीला सुद्धा अगदी बाजारात शेव मिळते ना सेम तशीच लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, अर्धा चमचा हळद. आता ही तिखट शेव बनवतोय आपण, त्याच्यामुळे ना यामध्ये तयार मसाल्यातला थोडासा मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं एकत्र करूया आणि यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आहे ना याची याचा गोळा मळून घ्यायचा आहे.
तर आपल्याला शेव बनवायची, त्याच्यामुळे ना अगदी सैल गोळा नाही मळायचा, नाहीतर मग काय होईल ना, शेव जशी पाहिजे ना तशी होणार नाही. तर यामध्ये ना थोडंसं बघा मी तेल घालायचं विसरले. तेलाने तेलामुळे काय होतं ना, शेव छान अशी खुसखुशीत होते आणि बेसन पीठ आहे हाताला चिकटतं, त्याच्यामुळे ना थोडंसं ते बघा असं पीठ पाहिजे, अजिबात खाली पडत नाहीये आणि अगदीच घट्ट सर सुद्धा नाहीये. जेव्हा आपण बाहेर शेव खातो बघा, बाहेरून शेव आणतो किंवा हलवाई स्टाईल जी लोक शेव बनवतात तर त्यामध्ये ना ती लोक पापड खार आवर्जून घालतात. तर इथं ना बघा हा बारीक शेवचा सोऱ्या घेतलेला आहे मी आणि अगदी बारीक शेव घात जी असते ना झिरो साईज तो सोऱ्या घेतलेला आहे मी, म्हणजे शेवग्याला तो साचा लावून घेतलेला आहे. आणि यामध्ये ना हे बॅटर असं घालून घ्यायचं सगळं. एका साईडला ना बघा तेल गरम करायला ठेवलंय आणि यावरती ना आपल्याला आता शेव पाडून घ्यायची. तर बघा शेव किती मस्त अशी झालेली आणि झिरो साईजचा साचा घेतल्यामुळे होतं ना अगदी बारीक सर अशी शेव येते. पलटी करायची. आणि ही शेव आहे ना तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, कारण यामध्ये जो सिक्रेट मसाला घातलाय ना आपण त्याच्यामुळे ना ही शेव अशी कोरडी खायला सुद्धा भारी लागते. तर दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची ही शेव, म्हणजे काय होईल चांगली कुरकुरीत तळली जाईल. लसूण घातल्यामुळे काय झालं ना शेवचा वास खूप भारी येतोय. जशी बघा मार्केटमध्ये लसूण शेव असते ना तसा सुगंध येतो या शेवचा. आणि ह्यातलं तेल छान असं नितळून घ्यायचं. ते एक डिश घेतली, या डिशवरती ही शेव काढून घेते. तर बघा काय भारी दिसते का नाही शेव. सगळी शेव इथं तळून झालेली आहे. तर त्याच तेलामध्ये ना इथं अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेत आणि हे सुद्धा घालून घेते. हे चांगले असे खमंग भाजून घ्यायचे पण करपू द्यायचे नाहीत. तर तेल तापलेलं होतं म्हणून गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. तर बघा शेंगदाणे याच्यापेक्षा जास्त भाजायचे नाही, नाहीतर मग ते कडवट लागतात. एका डिशमध्ये काढून घेते.
चला, शेव तळून तळून झालेली आहे, शेंगदाणे तळून झालेले आहेत. आता पुढची स्टेप करूया. आता इथे कढई ठेवली आहे मोठी आणि यामध्ये हे चुरमुरे घालून घ्यायचे. तर चुरमुरे म्हणा किंवा मुरमुरे म्हणा, काही म्हणा, अर्थ एकच होतो त्याचा. आणि हे चांगले आहे ना मीडियम हीटवर भाजून घ्यायचे. जर तुम्ही डायरेक्ट दुकानातून आणले ना तर तुम्हाला भाजून घ्यायची गरज नाही लागणार, पण हे मी अगोदर आणले होते आणि घरामध्ये होते म्हणून मी असे भाजून घेते, जेणेकरून जरी ते नरम पडलेले असतील ते थोडेसे कडक होतील. आणि तसेही आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसामध्ये कसं कुठलीही वस्तू सुकी वस्तू लवकर नरम पडते, म्हणून अगदी दोन ते तीन सेकंद असं फास्ट गॅसवर भाजून घेऊया किंवा अगदी लो हीटवर भाजून घेतलं ना तरी चालेल. पण याचा हे बघा छान असे कुरकुरीत झाले. आता हे भाजलेत की नाही कसे ओळखायचे, यातला एक तुकडा घ्यायचा म्हणजे कण घ्यायचा कुरमुऱ्याचा आणि असा हातावर तोडून बघायचा. अगदी पटकन असा तुटला गेला पाहिजे किंवा का असा आवाज आला पाहिजे. तुम्हाला आवाज येत असेल थोडा थोडा ऐकायला, असा आवाज आला पाहिजे. तर हे चांगले भाजलेले आहेत तर काढून घेऊया. आणि कलर याचा अजिबात चेंज केलेला नाहीये. आता त्याच कढईमध्ये ना आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे, फक्त दोन चमचे घालायचे. तर हे छोटे चमचे आहेत बघा, म्हणून दोन चमचे घातलेले. याच्यावरती ना हा हिंग घालून घ्यायचा. हिंग बघा चांगला असा फुलला पाहिजे. कढीपत्त्याची पानं घालायची. तर कढीपत्ता आहे ना चांगला भरपूर घालायचा. आणि यामध्ये जो मसाला केला होता आपण सगळा मसाला घालून घ्यायचा. तर हे कुरमुरे जे होते ना ते एक किलोचे होते बघा. एक किलोसाठी आहे ना अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे, अगदी जास्त सुद्धा होत नाही आणि कमी सुद्धा पडत नाही. आणि आता हा मसाला आहे ना चांगला परतून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे. फास्ट गॅसवर मसाला भाजायचा नाही, नाहीतर मसाल्याचा रंग चेंज होऊ शकतो. हे बघा मसाला चांगला भाजला की यामध्ये ना एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते. जिऱ्याची पूड घातल्यामुळे काय होतं ना मसाला मसाल्याचा जो टेस्ट आहे ना तो अजून वाढतो. आता यामध्ये तळलेले शेंगदाणे घालून घेऊया. हे सुद्धा चांगले मिक्स करूया. शेंगदाणे ना मसाल्यामध्ये भाजून घेतल्यामुळे ना शेंगदाण्याला रंग चांगला येतो. आणि यामध्ये ना आता हे चुरमुरे घालून घेऊया.
तर ही कोल्हापुरी भडंग आहे ना थोडीशी आंबट, तिखट आणि गोड असते, तर मोकळ्या वेळेत खायला बरी पडते, शिवाय टिकते सुद्धा जास्त दिवस. टिकायला म्हणा की राहतच नाही भडंग, कारण चटपटीत असल्यामुळं राहणारच नाही. तर माझ्या घरात तर आहे ना दोन दिवसात ही भडंग लगेच संपून जाते. तर हा या मसाल्यामध्ये ना हे चुरमुरे चांगले कोट करून घेऊया. आणि याला कलर बघू शकताय, चांगला असा लालबुंद रंग आलेला आहे. आता जी शेव बनवली होती ना ती अगदी मोठी मोठीच केलेली आहे, अगदी बारीकसर नाही करायची. आणि ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये ना तुम्ही बेसन पापडी घातली ना तरी सुद्धा चालू शकते बघा. आणि कढीपत्त्याला ना अजिबात बघा, कढीपत्त्यामध्ये मसाला जो आपण बनवला होता तो अजिबात अडकला नाहीये. मसाला चांगला भाजून घेतला ना तर मसाल्याचे गोळे सुद्धा राहत नाहीत. आता यामध्ये ना अर्धा चमचा मी पिठी साखर घालून घेते. तर तुम्हाला कितपत गोड, आंबट, तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हलकंसं बघा हे गोड असतं, अगदी जास्त गोड नसतं, हलकंसं गोड, हलकंसं तिखट आणि हलकशी आंबट अशी चव असते याला. तर ही भडंग आहे ना मी खाल्ली होती कोल्हापूरमध्ये. आम्ही प्रत्येक वर्षी जातो कोल्हापूरला, मग त्यावेळेस आहे ना ही भडंग आवर्जून घरी घेऊन येतो. तर त्यामध्ये काय साहित्य वापरलं होतं ना ते मी बघितलं आणि त्यानुसार ही भडंग बनवली. खूप भारी झाली आहे बरं का. तर मी आहे ना थोडीशी चाकून बघणार आहे, थोडीशी घेते म्हणजे मला कळेल यामध्ये मीठ तिखट व्यवस्थित पडलंय की नाही ते. मस्त झाली आहे बरं का भडंग. आणि मी यामध्ये जे मसाले वापरले होते ना अगदी परफेक्ट पडलेले आहेत. अजिबात कुठला मसाला जास्त किंवा कमी नाही झालेला. साखर सुद्धा अगदी बऱ्यापैकी पडली, म्हणजे व्यवस्थित पडली आहे. आणि बोलता बोलता आहे ना मी दोन वेळा तरी खाल्ली बरं का ही भडंग. एकदा सुरुवात केली ना तुम्ही तुम्ही थांबू शकत नाही, इतकी चटपटीत लागते ही भडंग. यामध्ये जो आपण मेथकूट घातला होता ना खूप भारी सुगंध आणि चव येतोय बरं का. आणि शिवाय आपण यामध्ये ना सायट्रिक ऍसिड घेतलं होतं, त्याच्यामुळे मस्त अशी चटपटीत झाली. आता ही भडंग आहे ना पूर्ण थंड करायची. गरम गरम असताना किंवा कोमट असताना लगेच पिशवीत किंवा डब्यात नाही भरून ठेवायची, नाहीतर मग काय होईल, नरम पडेल. तर पूर्ण थंड करते. तर आता आपण थंड करून सर्व करायला घेते.
ते बघा, मस्त अशी चटपटीत भडंग तयार झालेली आहे. आणि ही भडंग आहे ना, तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता किंवा आता गौरी गणपती तर जवळच आलेली आहे, मग त्यावेळेस सुद्धा तुम्ही गौरीच्या फराळामध्ये सुद्धा ठेवू शकता. नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.